निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता सध्या बरेच सारे रेसिपीचे व्हिडिओ येत आहेत, कारण आई आलेली आहे आणि आईच्या हाताची चव कोणाला आवडत नाही. तर मला ना माझे जुने दिवस आठवले, कारण जेव्हा आम्ही शाळेमध्ये शिकत होतो ना तेव्हा घरी ना आई पापड बनवायची. तर आज बऱ्याच वर्षांनी असं आईला वाटतंय की पापड बनवूयात, कारण आमच्या गॅलरीमध्ये ना छान ऊन येतं. तर पापड बनवायचे दिवस अजून सुरू झालेले नाही आहेत, कारण एप्रिल मे मध्ये जेव्हा उन्हाळा येतो ना तेव्हा सगळेजण पापड बनवतात. पण माझ्याकडे ना नेमकं उलटं आहे, कारण जेव्हा एप्रिल महिना सुरू होईल ना तेव्हा ऊन आहे ना थोडं थोडं पुढे पुढे सरकतं आणि मग माझ्या गॅलरीतलं ऊन पुढे जातं आणि माझ्या गॅलरीमध्ये ऊनच येत नाही. तर त्याच्यामुळे ना फेब्रुवारी स्टार्टिंगपासून ते मार्च एंडपर्यंत ना माझ्या गॅलरीमध्ये ना खूप छान आणि कडक असं ऊन येतं. तर आईला म्हटलं कशाला एप्रिल मे बघायचं, आपण आत्तापासूनच सुरुवात करूयात, कारण पीठ तर रेडीमेड मिळतंय. तर जे पापडाचं पीठ आम्ही मळलेलं आहे ना ते रेडीमेड घेतलेलं आहे. ते कोणतं घेतलेलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवेनच. तर अशा प्रकारे ना आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की घरगुती पापड कसे बनवायचे आहेत आणि ते घरगुती पापड बनवताना जे आपलं विकतचं पीठ आहे ना ते घेऊन ते पापड कसे बनवायचे आहेत आणि खरंच त्या विकतच्या पिठाचे पापड नक्की चांगले होतात का, हा सगळा रिव्ह्यू आजच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर चला सुरुवात करूयात, ते म्हणजे पीठ मळण्यापासून. तर हे पीठ आहे ना ते आदल्या दिवशी मळायचं आहे, तर त्याच्यामुळे आत्ता आई हे पीठ मळायला घेते आहे. तर ते कसं मळणार आहे आणि मग ते आपण झाकून ठेवायचं आहे, ते चांगलं मुरू द्यायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा छान मळून आहे ना त्याच्या आपण वड्या पाडायच्या किंवा कोणी त्याला डांबरगोळी म्हणतं, कोणी गोळ्या म्हणतं, तर त्या पाडायच्या आणि छानपैकी आपण पापड लाटायचे आहेत. तर इथे ना मी साधे पापड आणि मसाला पापड अशा दोन्ही पापडांची रेसिपी दाखवणार आहे, कारण पीठ एकच वापरणार आहे, पण त्याचे साधे पापड तर होतातच, कारण ते पीठ साध्या पापडाचं आहे. पण त्याच पिठामध्ये आपण मसाला पापड कसे बनवायचे आहे ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पण आम्ही पापड बनवणार आहोत उद्या, तर आत्ता ते पीठ कसं मळायचं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मंडळी, हे ते पापडाचं पीठ आहे, उडीद स्पेशल म्हणजे उडदाच्या डाळीचे पापड आम्ही करणार आहोत. आणि एक किलोचं हे पीठ आणलेलं आहे. हे पीठ आहे रामबंधू, खूप चांगली ब्रँड आहे पापडामध्ये.
तर आता आईने ना साधं जे पीठ आहे ना ते नॉर्मल असं कडक मळून ठेवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मेन आहे ना ते मसाल्याच्या पापडांचं पीठ. तर जे आपण आहे ते पापडचं पीठ आहे ते घ्यायचं, त्याच्यामध्ये जवळजवळ इथे एक चमचा आम्ही मसाला टाकलेला आहे. जर आपल्याला थोडे अजून तिखट हवे असतील तर जास्त मसाला टाकू शकतो. आणि त्या पिठामध्ये ना व्यवस्थित तो मसाला आधी मिक्स करून घ्यायचा आहे, आधीच पाणी टाकायचं नाही आहे, त्यामुळे काय होणार ना एकाच ठिकाणी तो मसाला राहील. तर त्याच्यामुळे पूर्ण सुक्या पिठामध्येच ना तो मसाला पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचा आहे. काही गुठळ्या असतील पिठामध्ये तर त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर ना हळूहळू पाणी घालून हे पीठ आपण मळायचं आहे. तर हे पीठ मळताना ना अगदी कडक मळायचं आहे, कुठेही मऊसूत असं म्हणतो ना की पातळ कुठेतरी हे पीठ झालं नाही पाहिजे, नाहीतर मग पापड लाटायला खूप त्रास होतो. तर हे पीठ मळताना ना अगदी कडक मळायचं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ना हे जेव्हा आपण पीठ मळू ना तेव्हा पापड लाटण्यासाठी ना थोडंसं पीठ आपण बाजूला काढून ठेवायचं. जसं आपण चपाती किंवा पुऱ्या लाटताना कसं आपल्याला पीठ लावून मग आपण चपात्या किंवा पुऱ्या लाटतो, तर तसंच पापडसुद्धा लाटताना आपल्याला पीठ लागतं, तर ते हेच पीठ घ्यायचं, नाहीतर मग पापडाची टेस्ट चेंज होते. खरं तर पापड बनवायचे ना म्हणजे खरंच खूप मेहनत आहे, कारण हे पीठ मळण्यासाठी ना खूप जोर द्यावा लागतो, कारण अगदी कडक पीठ मळावं लागतं. तर आता हे ना साधारण पीठ मळलेलं आहे, हे आहे मसाल्याचे पापड करण्यासाठीचं पीठ आहे आणि हे जे आपण साधे पापड आहेत ते बनवण्यासाठीचं पीठ आहे. तर आता हे एका कढईमध्ये झाकून ठेवलेलं आहे आणि उद्या हे पुन्हा एकदा आपण मळणार आहोत आणि मग पापड लाटणार आहोत. तर आता इथे दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि आईने ना खूप छान असं तुकतुकीत आपण म्हणतो ना वरती बघा ते पीठ कसं असं तुळतुळीत वाटतंय, मस्त छान त्याला असं ऑइल लावलेलं आहे, छान मळून घेतलेलं आहे आणि त्याची अशी वेळोटी करून आहे ना आई अशा गोळ्या पाडते जेणेकरून आपण पापड लाटू शकू. तर आपल्याला किती मोठे किती छोटे मीडियम आकाराचे पापड लाटायचे आहेत त्याच्याप्रमाणे त्या गोळ्या करायच्या आणि आई गोळ्या करेपर्यंत इथे मी साधे पापड लाटायला घेतलेले आहेत. आईसमोर गोळ्या बनवते आहे, कारण हे पापड बनवायचे म्हणजे ना बरीच माणसं पाहिजेत. तर समोर ना मस्तपैकी फॅनखाली पापड सुकतील अशा प्रकारे साडी मांडून ठेवलेली आहे आणि इथे मी पापड लाटायला सुरुवात केलेली आहे. तर मी, आई आणि बाबा आम्ही तिघेच होतो, किट्टू स्कूलमध्ये गेलेली. तर हे बघा पापड लाटताना ना आई आम्हाला लहानपणी खूप इन्स्ट्रक्शन द्यायची की मध्ये पापड पातळ होऊ नयेत आणि पापड लाटताना ना नेहमी कडा लाटायच्या, कारण त्याच्या कडा या पातळ झाल्या पाहिजेत, त्या जाड राहिल्या नाही पाहिजेत, नाहीतर पापड तळताना किंवा जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा मध्ये ते करपतात. त्यामुळे ना अगदी गोल पापड लाटायचे आणि सगळ्या बाजूने ते अगदी व्यवस्थित पातळ झाले पाहिजेत, एका साईडला जाड एका साईडला पातळ असं लाटायचं नाहीये. तर बघा आता हा माझा पापड लाटून झालेला आहे. मी इथे साध्या पापड लाटण्यासाठी श्रीगणेशा केलेला आहे आणि असे हे साधे पापड ना मी आणि आई आम्ही दोघं मिळून लाटत होतो. तर बघा किती छान लाटलाय की नाही, खूप वर्षांनी मी हा पापड आता इथे लाटायला घेतलेला आहे.
तेव्हा तर आम्ही लहानपणी तीन तीन किलो पापड करायचो, अगदी हात दुखत यायचे. आणि इथे आता बाबांनी त्यांचं काम सुरू केलेलं आहे आणि फॅनखाली जी साडी घातलेली ना तर त्याच्यावर सॉरी चादर घातलेली आहे, तिथे पापड इथे वाळत घालायला सुरुवात केलेली आहे.
आहे बा.
तर आम्ही हे तिघं मिळून हे पापड लाटण्याचं काम करत होतो. म्हणजे आम्ही दोघं, मी आणि आई पापड लाटत होतो आणि बाबा वाळत घालत होते. तर पापड जर आपल्या घरी करायचे असतील ना तर आपल्या घरातल्या सगळ्यांची मदत असायला हवी. एकटी व्यक्ती हे काम करू शकत नाही, कारण ते पीठ मळणं, त्याच्या गोळ्या करणं, एवढे पापड लाटणं, ते पापड वाळत घालणं, तर अशी बरीच प्रोसेस आहे पापड करण्यामागे. तर आता इथे आमचे जे साधे पिवळे पापड होते ना ते लाटून झालेले आहेत. आता आईने मसाल्याचे पापडाच्या गोळ्या करायला सुरुवात केलेली आहे आणि मी इथे लाटायला सुरुवात केलेली आहे. तर मगाशी जसे मी इन्स्ट्रक्शन सांगितले त्याप्रमाणेच मी इथे पापड लाटते आहे. तर आज आहे ना माझा व्हिडिओ बनवण्याचं काम बाबा करत आहेत. बाबा खूप ॲक्टिव्ह आहेत आणि खूप असं म्हणतो ना की ॲक्टिवली त्यांनी माझा व्हिडिओ बनवलेला आहे. मध्ये मध्ये त्यांचा हात दिसत असेल तर प्लीज इग्नोर करा, पण त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे. आत्ता ते पंच्याहत्तर वर्षांचे आहेत पण मेहनत खूप घेतात, खरंच हॅट्स ऑफ आहे त्यांना. तर इथे आता माझा पापड लाटून झालेला आहे. तर बघा गोळी थोडी मोठी होती, कदाचित त्याच्यामुळे पापड मस्त मोठा आलेला आहे. आणि आता हा पापडसुद्धा माझा लाटून झालेला आहे. असे अनेक पापड लाटले. तर हे बघा आता इकडे पिवळे पापड म्हणजे साधे पापड आहेत आणि लाल पापड म्हणजे मसाल्याचे पापड आहेत. आणि बाबांनी ते छान असं पद्धतशीरपणे वाळत घातलेले आहेत. बघा बाबांचं काम म्हणजे अगदी पद्धतशीर, अगदी लहानपणापासूनच. तर आता हे फॅनखाली वाळल्यानंतर ना आम्ही इथे कढईत आणि आणखीन बाजूला मसाल्याचे पापड एका पातेल्यामध्ये उन्हामध्ये वाळवले.
तर मंडळी बघितलं ना, सकाळपासून पापड लाटून लाटून इतका कंटाळा आलाय ना, म्हणजे जवळजवळ अडीचशे ते पावणे तीनशे पापड झालेला आहे आणि तो मी आणि आईने दोघांनी मिळूनच लाटलेले आहेत. तर तुम्हाला समजलं असेल. आणि खरंच मला ना माझे जुने दिवस आठवले, तेव्हा आम्ही असं बिल्डिंगमध्ये राहत होतो आणि आमच्याकडे पापड करायचे म्हटले ना की सगळे आजूबाजूची मंडळी यायची, माझे छोटे फ्रेंड्स यायचे आणि मी ना मस्त असं छोट्या पोलपाटावर ते पापड लाटायची आणि माझ्याबरोबर पण कोणी माझ्या छोट्या छोट्या फ्रेंड्स होत्या ना त्या पण यायच्या, त्या पण त्यांचं पोलपाट लाटणं छोटं छोटं घेऊन यायचो आणि आम्ही एकीकडे वेगळा ग्रुप करून बसायचो आणि आईच्या फ्रेंड्स म्हणजे आईच्या मैत्रिणी पण यायच्या दोन तीन आणि छान मस्त दिवसभर गप्पा मारत मारत आम्ही हे पापड लाटायचो. तर ती मजा काही औरच होती. तर थोडासा एक अनुभव पुन्हा यावा, त्या आठवणींना उजाळा मिळावा ना, त्याच्यासाठी म्हटलं चला करूयात एक नवीन छान असा जुना अनुभव पुन्हा एकदा नव्याने आम्ही अनुभवला. तर मंडळी आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.